मराठा आरक्षणासाठी आजपासून मनोज जरांगे आता मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. अंतरवाली सराटीतून सकाळी नऊ वाजता मुंबईच्या दिशेनं जरांगेंसह हजारो मराठा रवाना होणार आहेत. सव्वीस जानेवारीला हा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे. सव्वीस जानेवारीपासून जरांगे मुंबईमध्ये आमरण उपोषण करणार आहेत आणि जरांगेंच्या मोर्चामध्ये आमदार बच्चू कडू देखील सहभागी होणार आहेत. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्हा पोलीस प्रशासन आता सज्ज झालंय. सुमारे दीड हजार पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि या मोर्चावर ड्रोन, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची देखील करडी नजर असणार आहे. आमचे प्रतिनिधी नितेश महाजन आपल्याबरोबर जोडले गेलेत अंतरवाली सराटीमधून. नितेश, काही वेळामध्ये जरांगेंचा हा मोर्चा मुंबईसाठी रवाना होणार आहे, काय नेमकी तयारी दिसतीये प्रशासकीय?
अनुपमा, नक्कीच अंतरवाली सराटीतून आता काही वेळातच मुंबईच्या दिशेने मराठा बांधव आता या ठिकाणाहून निघणार आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो राज्यभरातून जे मराठा बांधव आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आता मुंबईला जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मुंबईत किती दिवस राहावं लागणार या तयारीनेच ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि रात्रभरापासून या ठिकाणी मराठा आंदोलक दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. सकाळी नऊ ते साडेनऊ वाजेच्या दरम्यान आता मनोज जरांगे पाटील या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. आपल्यासोबत आंदोलक आहे, त्यांच्याशी आपण बोलू. दादा, मला सांगा काय काय तयारी मुंबईला जाण्याची झालेली आहे?
आतापर्यंत दादा जे सांगितले तेवढी तयारी झालेली आहे आणि तुम्हाला हे दिसत आहे ते फक्त आता ट्रेलर आहे आणि पिक्चर आहे ते येणाऱ्या काळामध्ये ह्या सरकारला कळणार आहे, असं मी स्पष्टपणे सांगितो. सरकारला मला एवढं सांगणं आहे की मराठ्याचा अंत पाहू नका, आताच सगळं संपलं. तुम्हाला म्हणजे माझं म्हणणं असं आहे की लोकशाहीच्या पद्धतीनेच मागणार आणि हे मुंबईलाच येणार, मुंबईला येऊनच आरक्षण घेणार, तेही मनोजदादा ज्या पद्धतीने म्हणतील त्या पद्धतीने आरक्षण घेणार.
आरक्षण घेतल्याशिवाय परत नाही, आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय डाळ आणल्या, तांदूळ आणल्या, गव्हाचं पीठ आणल्या, ज्वारीचं पीठ आणल्या, आलू सुद्धा आणल्या आणि आम्हाला लाकडं सुद्धा आणल्या, म्हणजे चुलीला घालायला.
तर अशा पद्धतीने अनुपमा आपण बघू शकतो या ठिकाणी मराठा आंदोलक मोठ्या संख्येने जमलेले आहेत, एकत्र झालेले आहेत आणि मुंबईला जाण्याची तयारी पूर्णपणे झालेली आहे.
हम्म खरंय,
नऊ ते साडेनऊ वाजेच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीकडून मुंबईच्या दिशेने कूच करतील.
अगदी अगदी नितेश, पूर्ण तयारी झालेली आहे, संपूर्ण मोर्चावर पोलिसांचं लक्ष आहे.
अनुपमा.
काय नेमकी पोलिसांची प्रतिक्रिया आहे या संदर्भातली, कशी त्यांची तयारी झाली आहे तेही आपण पाहूया.
सर्व हायवेच्या ठिकाणचा बंदोबस्त असेल, महत्वाच्या पॉईंटचा बंदोबस्त असेल, सर्व आमचे अधिकारी अंमलदार असतील, त्यांना व्यवस्थित योग्य ठिकाणचं ब्रीफिंग आपण केलेलं आहे.
सर, किती बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि काय उपाययोजना केलेली आहे?
उपाययोजनामध्ये आपण प्रामुख्याने टेक्नॉलॉजीचा, ड्रोन्सचा वापर पण करत आहोत. सीसीटीव्ही महत्वाच्या ठिकाणी आपण लावून घेतलेले आहेत. आमचा फोर्स जिल्ह्यातला मॅक्सिमम फोर्स आपण यासाठी आपण वापरत आहोत. बाहेरनं पण आपल्याला ॲडिशनल मॅन पॉवर, home guard असतील, एस आर पी एफ असेल, रॅपिड ॲक्शन फोर्स आहे ती पण आलेली आहे आणि त्यामुळे योग्य नियोजन बंदोबस्त केलेला आहे.